ईशा मॅडम, मी या शाळेची शिक्षिका आहे.
नमस्कार, माझ्या पात्राचे नाव आहे श्वेता. मी या शाळेची विद्यार्थिनी आहे.
नमस्कार, माझ्या पात्राचे नाव आहे श्रिया आणि मी या शाळेची विद्यार्थिनी आहे.
नमस्कार, माझे पात्राचे नाव आहे हेमा. मी या शाळेची विद्यार्थी आहे. नमस्कार, माझ्या पात्राचे नाव आहे सुभाषिनी आणि मी या शाळेची विद्यार्थिनी आहे. नमस्कार, माझ्या पात्राचे नाव आहे अर्पिता. मी या
शी, त्यांना घाण कशी नाही वाटत?
अगं अर्पिता, त्यांना त्या घाणीची सवय होऊन जाते.
शी, घाणीची पण कसली सवय असते का?
सुभाषिनी म्हणते ते अगदी बरोबर आहे. मुलांनो, तुम्ही त्या लोकांना नावं ठेवता आणि तुम्ही पण रोज त्याच रस्त्यावरून येताना शाळेत. मग तुम्ही तक्रार नोंदवली आहे का त्या कचऱ्याबद्दल?
पण मॅडम, आमच्यासारख्या मुलांनी तक्रार कुठे करायची?
ते आपलं आपण ही तक्रार प्रिन्सिपल मॅडमकडे करायला हवी.
नमस्ते मॅडम.
नमस्ते मुलांनो. नमस्ते ईशा मॅडम. काय कसली तक्रार नोंदवायची माझ्याकडे? बघा, मीच आले तुमची तक्रार ऐकायला.
मॅडम, मी मुलांना पंचवीस वर्षापूर्वीची आपली शाळा आणि आजची शाळा यातील फरक सांगत होते. खूप बदल झालेला आहे ना या शहर, खूप बदल झालेला आहे या शाळेमध्ये. परिसरात खूप हिरवीगार झाडे होती आणि आपण मधल्या फिट सुट्टीत फिरायला पण जायचो आणि पंधरा मिनिटात तर मैलभर फिरून यायचो. आठवतंय का तुम्हाला?
पंचवीस वर्ष झाले का ग ईशा? हो, खरंच की. तू म्हणतेस ते दिवस किती छान होते. वर्गा वर्गात मोकळी हवा खेळायची. आपण आपला अर्धा तास तर शाळेच्या बाहेर क्रीडांगणावरच घालवायचो. किती छान होते ते दिवस.
किती भावूक झालात तुम्ही आशा मॅडम. मुलं सुद्धा कावरी बावरी झालेत. इतक्या कडक आशा मॅडम गैईवरून आलेल्या मुलांनी पहिल्यांदाच बघितल्या.
हो मॅडम, खरं आहे तुमचं. पर्यावरणाचं ते गहिवरून आलेलं हे आशा मॅडमचं रूप आम्ही तर पहिल्यांदाच पाहतोय.
खरंय मुलांना तुमचं. आपण आपल्यातच एवढं गुरफटत जातो ना की आपल्याला सभोवतालच्या पर्यावरणाचं काही भानच राहत नाही. असो, कसल्या तक्रार नोंदवायच्या होत्या माझ्याकडे तुम्हाला?
मॅडम, शाळेच्या समोर प्रचंड रहदारी वाढली आहे. त्यातच शाळेसमोरील रस्त्याच्या पलीकडे मोठी कचरा कुंडी आहे. त्याची दुर्गंधी येत असते शाळेत शिरताना आणि तिथेच पाणीपुरीवाला उभा असतो. त्याच्या भोवती तर नेहमी गर्दीच असते आणि शाळेतील मुलं सुद्धा त्या गर्दीमध्ये असतात. शाळेच्या गेट जवळ तर अनेक फेरीवाले उभे असतात. ते काही ना काहीतरी विकत असतात.
मॅडम, तुम्ही म्हणाला होता ना की पंचवीस वर्षापूर्वी वर्गावर्गात हवा खेळती असायची, पण आम्ही तर इथे कोंदट वातावरण राहतो आणि बघा ना, अर्ध्या वर्गात तर थोडा थोडा अंधारच आहे. तिथल्या मुलांना फळ्यावर काय लिहिले ते सुद्धा नीट दिसत नाही आणि शिवाय हे पंखे ते पण नीट चालत नाही.
आणि मॅडम, कचऱ्यावाले काका रोज येत नाही आणि आमची कचऱ्याची बादली ओसंडून जाते आणि कचरा विखरलेला जाते आणि कचऱ्याची बादली ओसंडून जा कचरा विखरला जात, त्याच कचऱ्यावरनं आम्हाला चालावं पण लागतं. अजून सुद्धा कचऱ्यावाले काका आले नाही कचरा गोळा करायला.
खरंय मुलांना तुमचं. ईशा, तुझ्या या वर्गाचा तास संपला की वर्गात पंखा कमी चालण्याची आणि प्रकाशही कमी असल्याची तक्रार वहीमध्ये नोंदवून ठेव. बरं का मुलांनो, उद्यापर्यंत तुमच्या या सर्व तक्रारी दूर झालेल्या असतील.
धन्यवाद मॅडम.
आता आपण दुसऱ्या तक्रारीकडे वळू. तुमची ही तक्रार होती की सफाईवाले काका रोज तुमच्या वर्गात येत नाहीत, हो ना?
हो ना मॅडम, बघा ना, कचऱ्याची बादली भरून गेलेली आहे.
बघू बरं काय तुमच्या कचऱ्याच्या बादलीत. बापरे, खरंच की काय आहे? कागदाचे पोळे, फळांच्या साली, शार्पनरने साळलेली पेन्सिलची टोकं. कोणी केला रे हा एवढा कचरा?
मॅडम, माहित नाही हो, नक्की कोणी टाकला हा एवढा कचरा.
ओहो, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय हा कचरा तुम्ही केलाच नाही, मग कोणी बाहेरचे येऊन हा कचरा केला का?
नाही मॅडम, मधल्या सुट्टीत आम्ही फळे खाल्ली, त्याची साली, कागदी गोळी आणि पेन्सिल शार्प करून त्याचा कचरा बादलीत टाकलेला आहे.
म्हणजे कचरेवाले काका तुमची मदत करतात तर. आणि ते हा कचरा कुठे नेऊन टाकतात रे मुलांनो?
सगळ्या वर्गातला कचरा रस्त्याच्या पलीकडे कचरा कुंडीत नेऊन टाकतात.
आता मला सांगा मुलांनो, वर्गात कचरा तुम्ही करता आणि त्या बिचाऱ्या सफाई करनेवाले काकाला कचरेवाले काका म्हणतात. मी तर हेच म्हणेल, कचरेवाले मुलं आणि सफाई करनेवाले काका.
परंतु मॅडम, नाव बदलून प्रश्न सुटेल का?
बरोबर आहे तुझं म्हणणं सुभाषिनी. तुमची ही तक्रार होती की शाळेच्या समोरच्या त्या फाटका शेजारून दुर्गंधी येते, हो ना?
हो ना मॅडम, ती पण आहे एक आमची तक्रार.
मग यासाठी तुम्ही मुले, शाळेतील शिक्षक आणि बाकीचे सर्व कर्मचारी वृंद देखील तितकेच जबाबदार आहात.
पण मॅडम, तिथे फक्त आपल्या शाळेचा कचरा जातो असं नाही ना. अनेक हॉटेल्स आहेत, अनेक फेरीवाले आणि इमारतींमध्ये राहणारे रहिवासी, ते पण तर तिथेच कचरा टाकतात ना.
हो, पण ते कचरा कुंडीतील काही भाग तर आपल्या शाळेतूनच जातो ना मुलांनो. तो कचरा कित्येक दिवस तिथेच असतो आणि ते खाण्याच्या उद्देशाने उंदीर, घुशी, कुत्रे शिवाय डुकरे देखील तिथे येतात आणि ते तुमच्या मागे धावतात. याचा अनुभव तुम्हाला सर्वांनाच आला असेल.
हो मॅडम, तिथे काही गायी आणि बैल पण येत असतात आणि त्यांच्यासाठी अन्न शोधत असतात. आणि मॅडम, त्या कुत्र्यांची खूप भीती वाटते, कधी कधी ते आमच्या मागे पण धावतात.
म्हणजे कळतंय का मुलांनो, या कचऱ्यामुळे किती गुंतागुंतीची परिस्थिती निर्माण झाली येते. त्या कचऱ्यामुळे त्याच्या आजूबाजूचे वातावरण तर खराब होतेच, शिवाय येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला त्याच्या दुर्गंधीमुळे खूप त्रासही अधिक होतो.
मग मॅडम, याच्यावर उपाय काय करायचा? काय याच्यावर काहीच उपाय नाही?
प्रश्न आपण निर्माण केलाय ना, मग उपायही आपणच शोधायचा मुलांनो. आता अशी कल्पना करा की उद्यापासून तिथे कोणी कचरा टाकलाच नाही तर काय होईल?
ही समस्या उरणारच नाही मॅडम. आणि आता जे लोक इथे कचरा टाकताय त्यांना पण पटलं पाहिजे ना.
बरोबर आहे तुझं म्हणणं हेमा. या समस्येवर एकच उपाय आहे की समस्या प्रत्यक्षात सोडवणं जरी अवघड असलं तरी प्रयत्न करून बघायला काही हरकत आहे का? आता मला सांगा, तुमच्यापैकी कचरा म्हणजे काय हे मला कोणी सांगू शकेल का?
जो आपल्याला उपयोगी नसतो तो कचरा असतो, असंच ना मॅडम?
बरोबर.
ज्या निरुपयोगींमुळे आपल्याला त्रास होतो त्याला आपण कचरा म्हणतो.
ज्या गोष्टींमुळे आपल्याला काही मिळणार नाही किंवा आपल्याला त्रासच अधिक होतो त्याला आपण कचरा म्हणतो.
ज्याचा आपल्याला काहीच उपयोग नसतो तो कचरा असतो, हो ना मॅडम?
ज्या गोष्टींमुळे आपल्या घराचे रूप खराब होते त्यांना आपण कचरा म्हणतो.
हो मुलांनो, म्हणजे तुम्हाला कचरा म्हणजे काय हे कळलं आहे तर?
सकाळी काही लोक त्या कचरा कुंडीजवळ घोटाळताना पाहिले आहेत का तुम्ही?
हो मॅडम.
आपल्या पाठीवर मोठमोठ्या गोणपाटाच्या पिशव्या घेऊन आपल्या हातातील लांब सळईने या कचरा कुंडीतून काही भाग शोधत असतात आणि आपल्या पिशवीत टाकत असतात.
हो मॅडम, आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे, ते कचरा वेचकच असतात ना?
हो मुलांनो, ते कचरा वेचकच असतात. अत्यंत दुर्गंधीयुक्त ढिगाऱ्यातून ते त्यांना हवं असलेलं साहित्य गोळा करतात आणि भंगारवाल्याला किंवा कबाडीवाल्याला विकतात. मग भंगारवाल्याच्या माध्यमातून त्यांचे पुनर्चक्रीकरण होते. यातूनच त्या बिचाऱ्या कचरा वेचकांना पैसे भेटतो आणि ते आपला संसार चालवतात.
पण मॅडम, किती कष्टाचे आणि किती घाणेरडे काम करावं लागतं ना.
मॅडम, माझी आई थोडं सामाजिक काम करते. ती म्हणते की कचरा वेचकांना अनेक जखमा होतात, अनेक संसर्गजन्य रोग होतात आणि शिवाय त्यांना श्वसनाचा पण त्रास होतो.
मग त्या लोकांचं जीवन किती असह्य असेल ना मुलांना, त्यासाठी आपण जबाबदार आहोत.
मॅडम, हे खरं आहे की त्यांचं चिन्ह असह्य आहे, पण ह्या सर्वासाठी आपण जबाबदार कसे?
म्हणजे सर्व रामायण सांगितल्यावर सीता कोण तर सीतारामची बाई असं उत्तर दिल्यासारखं आहे तुझा प्रश्न श्वेता. पण यात तुझा दोष नाहीये, हा दोष आपल्या सर्वांचाच आहे. मुळातच कचरा या व्याख्येपासूनच आपली चूक होते. मुलांनो, कचरा हा शब्द आपल्या निसर्गाच्या शब्दकोशातच नाहीये.
किती छान सांगत आहात मॅडम तुम्ही. आपणही कचरा शब्द आपल्या शब्दकोशातून काढून टाकायला पाहिजे. तुमच्या म्हणण्याचा अर्थ लक्षात येत आहे. जी वस्तू आपल्याला उपयोगीची नसते ती फेकून न देता ती ज्याला हवी त्याच्याकडे आपण पोहोचायला हवी.
वावा श्रिया, लाख मोलाचं बोललीस तू.
पण मॅडम, प्रत्येकाला असं कसं करता येईल? ज्याला न ज्याला नको असणाऱ्या वस्तू ज्याला हव्या आहेत हे कसं समजणार?
मागे गर्दीचा आवाज वाढलेला आहे, नाटिकेचा आस्वाद घ्या.
कटाक्षाने अन्न टाकून द्यायचे नाही हे तुम्ही ठरवा. अ, अन्न शिजवणाऱ्या आईचा, शेतकऱ्यांचा आणि वसुंधरा मातेचा तुम्ही अपमान करत आहात. असा अपमान करण्याचा अधिकार कुणालाही नाही.
मुलांनो, तुम्ही फळांच्या साली आणि जर भाज्यांचे देठ मिक्सरमधून काढून जर पाण्यामध्ये टाकले तर त्याची दुर्गंधी येत नाही. शिवाय दोन दिवसात त्याचे खतामध्ये देखील रूपांतर होते. याचे प्रात्यक्षिक मी उद्याच तुम्हा सर्वांना प्रयोगशाळेमध्ये करून दाखवते.
काय म्हणता मॅडम, इथे जर आज कचरा टाकला तरी उद्या त्याची किती दुर्गंधी सुटते आणि तुम्ही म्हणता की एक दोन दिवसात तेही दुर्गंधी न येता खतात रूपांतर कसं शक्य आहे?
हे तुम्ही उद्या प्रात्यक्षिक मध्ये बघालच मुलांनो. मुळातच मिक्सरमधून काढल्यामुळे जीवाणूंना प्रयास करण्यास जास्त वेळ लागत नाही. आणि मुलांनो, तुम्ही दुधाच्या पिशव्या गोळा करत, दुधाची पिशवी जर घरी आणली तर त्या दुधाच्या पिशवीचा एकच काप न एकच काप न घेता ते एका बाजूचा पूर्ण काप घेऊन पूर्ण पिशवी फाडायची आणि ते पातेल्यामध्ये दूध ओतायचं. जर मुलांनो तुम्ही जर त्याचा एकच कोपरा काढला कापला तर असे कित्येक भाग रोज पर्यावरणात मिसळत असतात.
दुधाची पिशवी घरी आणणाऱ्या प्रत्येक माणसाला हे अगदी शक्य आहे.
हो मॅडम, अगदी शक्य आहे.
आता कळतंय का मुलांनो, इथून पुढे तुम्ही कचरा कराल का?
नाही मॅडम, आम्ही कधीच कचरा करणार नाही.
मॅडम, कचरा स्रोत हे- कचरा स्रोत म्हणजे नाही लक्षात आलं.
मुलांनो, कचरा स्रोत म्हणजे आपल्या आपण जो कचरा स्रोत वर्गीकरण करतो आपण त्याला कचरा स्रोत म्हणतो. आता कळतंय का? इथून पुढे तुम्ही क- कुठे कचरा टाकाल का मुलांनो? आता तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत मिळून एक शपथ घ्या. मी भारताचे एक सुजाण नागरिक म्हणून शपथ घेतो की इथून पुढे मी शाळेच्या आवारात किंवा कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी
मी भारताचा एक सुजाण नागरिक म्हणून शपथ घेतो की इथून पुढे मी शाळेच्या आवारात किंवा कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी कचरा करणार नाही.
कचरा करणार नाही. आणि जर मला आवारात कचरा दिसला तर तो कचरा मी कचऱ्याच्या कुंडीत टाकेल.
आणि जर मला आवारात कचरा दिसला तर तो कचरा मी कचऱ्याच्या कुंडीत टाकेन.
आणि जर कोणी कचरा करत असेल त्यालाही आम्ही पुढील भविष्याच्या अडचणींविषयी समज देऊ अशी मी शपथ घेतो.
आणि जर कोणी कचरा करत असेल त्यालाही आम्ही पुढील भविष्याच्या अडचणींविषयी समज देऊ, अशी मी अशी जय हिंद.
जय हिंद. मी तुम्हाला सर्वांना देखील हाच संदेश देईल की उद्यापासून नववर्ष सुरू होत आहे. नववर्षानिमित्त आपण अनेक संकल्प करतो, सगळेच काही ना काही संकल्प करत असतात. या नववर्षी आपण सर्वांनी हाच संकल्प करूयात की आपण अ, शाळेच्या आवारात म्हणा किंवा शाळेच्या अ, कुठल्याही आवारात किंवा सार्वजनिक ठिकाणी कचरा करणार नाही. जर कोणी कचरा करत असेल तर त्यालाही भविष्याच्या पुढील अडचणींची समज देऊ, अशा आपण सर्वांनी नववर्षानिमित्त संकल्प करूया. धन्यवाद.
धन्यवाद.